आला आणि हा महाराष्ट्राचा सह्याद्री कधी दिल्लीच्या तख्तासमोर झुकला नाही. ते हा सह्याद्रीचे पुत्र माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांसाठी एकदा जोरदार हात उंच करून टाळ्या.
आपल्या सगळ्यांचे नेते आणि जो आता झोपला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी अनेक वर्ष समाजाच्यासाठी कष्ट केल्या आणि लोकांना साथ दिली ते विजयसिंह मोहिते पाटील, आता ज्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले ते रघुनाथ तांबे, आपल्या सगळ्यांचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि फार मोठ्या संख्येने अनेक तास या ठिकाणी बसलेले आपण सगळे बंधू भगिनी, मी फलटणला अनेक जात असते, कधी कार्यक्रमाच्यासाठी असेल, रामराजेंच्या बरोबर असेल, त्याशिवाय राजकीय कामाच्यासाठी सुद्धा आलो असेल, निवडणुकीच्यासाठी आलो असेल. त्या फलटणचा अनेक वर्षाचा अनुभव माझ्यासारख्याला आहे. तर आज पहिल्यांदा रघुनाथ राजेंचं भाषण ऐकल्याच्या नंतर मला धक्का बसला की हे सईबाईंचं ऐतिहासिक फलटण आणि स्वातंत्र्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये समजा होण्यासाठी ज्यांनी प्रयत्नाची फरक असता श्वास चालेपर्यंत केले त्या मालोजीराव नाईक निंबाळकरांचे फलटण त्याचा एक आदर आणि आस्था आम्हा लोकांच्या मनामध्ये होती. इथून सहा आठ किलोमीटर सोडलं तर फलटणची हद्द संपते आणि फलटणची हद्द संपल्यानंतर बारामतीची हद्द होती. त्या बारामतीमध्ये गेली छप्पन वर्ष मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, कधी परिषदेमध्ये, कधी लोकसभेमध्ये, कधी राज्यसभेमध्ये तिथल्या लोकांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला जनतेने दिली. आणि शेजारी जे काही चालू आहे ते लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी रामराजे असो नाहीतर संजय राजे असो यांचा अखंड प्रयत्न आहे. ही स्थिती मला ठाऊक होती. तर आज रघुनाथ राजेंचं भाषण ऐकल्याच्या नंतर फलटण आणि परिसर आणि या शहरामध्ये आणि परिसरातले अनेक लोक मोठ्या संकटाचा सामना करतात हे या ठिकाणी स्पष्ट आहे. सत्ता येते पण ती लोकांच्यासाठी वापरायची असते. सत्ता येते जमिनीवर पाय ठेवून त्या सत्तेकडं बघायचं असतं, त्याची उपयुक्तता ही करायची असते. आणि सत्ता एकदा डोक्यात शिरली किंवा ते पाय सुद्धा जागेवर राहतं. आणि डोक्यात शिरलेली सत्ता चुकीचा रस्ता एकदा दाखवल्याच्या नंतर सत्ता बसवणारा जो घटक आहे, सामान्य नागरिक आहे, तो सहन करतो, पण त्याच्या सहन करण्याला मर्यादा असते. आणि ज्या दिवशी ज्या दिवशी त्या मर्यादेचं उल्लंघन होतं त्यावेळेला ज्यांच्या डोक्यात सत्ता शिरली आहे त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम लोकशाहीमध्ये हा सामान्य माणूस करतो. आणि त्यामुळं जे काही दुसरं या ठिकाणी मान्य केलं त्याची नोंद आपण घेऊया आणि योग्य दृष्टीनं लोकांची सुटका कशी होईल यासाठी आपण काळजी घेऊया.
अनेक दृष्टीने हा परिसर महाराष्ट्राचा एक महत्त्वाचा परिसर. त्या भागामध्ये कारखानदारी आली, साखर कारखानदारी उभी केली, पाण्याच्या क्षेत्रामध्ये अनेक कामं केली आणि जे काही योगदान दिले गेले ते निव्वळ फलटण पुरतं सीमित असतं. मी स्वतः कॉलेज कॉलेजमध्ये शिकत असताना माझे वडील ते सरकारी संस्थेच्या संचालक मंडळात असत. आज वारेगावचा कारखाना आहे तो झाला नसता. छत्रपती संस्थेचा कारखाना आहे तोही त्या काळात झाले नसता. तर ही सगळी कारखानदारी उभी करण्याच्यासाठी बारामती भागाची जी काही शेतकरी समाजाची नेतृत्व करणारी मंडळी होती त्याच्यात माझे वडील होते, दादासाहेब शेलकर होते, साहेबराव दासक होते, माणिकराव दासक होते, निंबाळकर होते, जगताप होते आणि त्यांची नावं घेतली. ही नावं यासाठी मी सांगतोय की या त्या काळच्या पिढीच्या या लोकांच्या एक नेहमी चर्चा असायची की निव्वळ ऊसाची शेती करून चालणार नाही, कारखानदारी करायची. आणि कारखानदारी उभी करायची असेल तर महाराज साहेबांचा आशीर्वाद पाहिजे. आणि त्यासाठी आमचे सगळे ज्येष्ठ वजीरधारी फलटणला येत असत, महाराज साहेबांना भेटत असत, त्यांचा सल्ला घेत असत, त्यांची मदत घेत असत आणि त्यांच्या मार्गदर्शनाला आशीर्वादानं ती कारखानदारी पलीकडच्या बाजूला उभी जाईल. आणि हे इतरांच्यासाठी काम करणं हे फलटण, फलटणकर, फलटण संस्था आणि तिथलं नेतृत्व विधायक कामाचा आदर्श म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीकडे बघत असतो. आणि त्याच फलटणमध्ये आज काहीतरी वेगळं चित्र दिसतं. त्या सत्तेचा गैरवापर होतो. हे स्वच्छ या ठिकाणी रघुनाथ राजेंचं भाषण ऐकल्यानंतर हे झालं. मी तुम्हाला एवढंच सांगतो, सत्ता असो असं नसतो, लोकांना यातना द्यायचं काम कुणीही करत असेल आणि ते कोणत्याही पदावर करत असतील तर अशांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन ऐकत असतील तर आणि ऐकत नसतील तर योग्य प्रकारचा धडा हा शिकवण्याची वेळ आता आलेली आहे. बरोबरच आले. मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही फलटणकर एकटे नाही आहात. या कामात आम्ही बारामतीकर तुमच्या पाठीशी अखंड तुम्ही चिंताच करू नका. त्याची विकासाची कामं असतील, राजकीय क्षेत्राचं काम असेल, अन्य सत्तेचा गैरवापर होतो असं काही शिक्षा असेल, या सगळ्या कामांना आम्हा लोकांची मदत ही तुमच्यासाठी आहे. गेली काही वर्ष आपण सर्वजण एकत्र काम करतो. माझ्याकडे राज्याची जबाबदारी आहे, राज्याचं नेतृत्व करण्याची संधी आहे, राज्याचा कारभार सगळ्यांना घेऊन चालवण्याच्या संबंधीची जबाबदारी. आणि मला आनंद आहे की त्या काळामध्ये आजूबाजूच्या सरकारांची मदत घेणं याची आवश्यकता होती. आणि सोलापूर गेलं विजयदादाचं सरकार गेलं, माझ्या मंत्रिमंडळात तेही होते. सातारा म्हणल्याच्या नंतर रामराजेंची साथ होती आणि रामराजेंचं वैशिष्ट्य होतं की मूलभूत प्रश्नाचा सखोल अभ्यास करायचा आणि त्याच्यातून त्या प्रश्नाची सोडवणूक कशी होईल यासाठी खबरदारी घ्यायची. हे काम त्यांनी अखंडपणाने केले. मग तो पाण्याचा प्रश्न असेल, शासन चालवण्याच्या संदर्भात नवीन काही उपक्रम हातामध्ये घ्यायचे असतील, या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या हिताची जपणूक करण्यासाठी रामराजे असो, संजयराजे असो, या सगळ्यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यामुळं या भागाचा चेहरा बदलण्याच्या संबंधीची स्थिती आज या ठिकाणी झाली. आज काही वेगळ्या गोष्टीच्या संबंधी बोलावं असं मला वाटत नाही. निवडणुका आल्या, लोकशाहीमध्ये निवडणुका येत असतात. त्या निवडणुकीमध्ये लोकशाहीचे रक्षण कसं जाईल आणि सामान्य माणसाच्या हिताची जपणूक कशी जाईल याच्यावर अधिक लक्ष केंद्रित करायचं आणि ते करण्याच्यासाठी आम्ही लोकांनी प्रयत्न सुरू केले. मला आनंद आहे की त्या प्रयत्नाला त्यांना सर्वांचा आणि सामान्य लोकांचा पाठिंबा मिळतो. आज या ठिकाणी आपण राज्य चालवण्याच्यासाठी सर्व महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चित्र तयार करण्याची काळजी घेतो. वेगवेगळ्या भागात लोकांना एकत्रित करणं आणि त्यांच्या सहाय्य करून त्यांच्या सामुदायिक शक्तीने भागाचा, जिल्ह्याचा, राज्याचा चेहरा कसा बदलता येईल यामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलेले. देशाचे प्रधानमंत्री आज सातारा जिल्ह्यात येऊन गेले. मी चौकशी करत होतो. कराडला अपेक्षा अशी होती की कराडला गेल्याच्या नंतर महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी केलं आणि स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आयुष्याचा उमेदीचा काळ त्यांनी केला. देशाचं नेतृत्व करायची संधी मिळाल्यानंतर देशाचं संरक्षण असो, देशाचं गृह खातं असो, देशाचं अर्थ खातं असो, देशाचं परराष्ट्र खातं असो, या सगळ्या ठिकाणी आपलं कर्तृत्व दाखवायचं काम या महान नेत्यांनी केले. अपेक्षा होती की देशाचे प्रधानमंत्री कराडला गेल्याच्या नंतर एक तर समाधीचं दर्शन घेतील किंवा कमीत कमी प्रचंड देशाच्यासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांचा आदरयुक्त उल्लेख त्यांनी करतील. तर या दोन्ही गोष्टी घडल्या. राज्य हे लोकांच्यासाठी चालवायचं आणि ते कशा पद्धतीने चालवायचे याचा विचार नेतृत्वाला करायचा असतो आणि तो या ठिकाणी केला गेला नाही. यशवंतरावजींचं नाव घेतलं नाही त्या यशवंतरावजींची अप्रतिष्ठा होत नाही. तर अशा महामानवाच्या दुर्लक्ष जी व्यक्ती करते तिच्या संबंधीची चर्चा ही अनुकूल होऊ शकते. आणि म्हणून आज या देशामध्ये, या राज्यामध्ये एक वेगळे राज्यकर्ते आले. एक काळ असा होता की नेतृत्व कुठल्याही पक्षाचं असो त्यांचा सन्मान आज ज्यांच्या हातात सत्ता आहे ते सन्मानाची गोष्ट सोडा, पण मूलभूत प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी सत्ता वापरायची असेल याचं कारण त्यांना पडलेलं नाही. आणि त्यामुळे साहजिकच आपल्याला निकाल घ्यावा लागतो. तो काय निकाल असतो? लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धती टिकेल, तिचं संरक्षण होईल याच्यावर पहिल्यांदा लक्ष घालावं लागतं. आज या देशामध्ये संसदीय लोकशाही पद्धती ही टिकेल का नाही याची चर्चा. आणि त्याचं कारण आहे निवडणुका ह्या होणं गरजेचं असतं. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्या ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी तुमच्याकडे पंचायतीच्या निवडणुका झाल्या, पंचायत समितीच्या झाल्या, जिल्हा परिषदेच्या झाल्या, तर कशाकडे झाल्या? लोकशाही म्हणजे काय? लोकशाही म्हणजे लोकांना कालावधी संस्थेच्या संस्थेनंतर त्यांना त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार द्यायचा. दोन दोन वर्ष निवडणुकाच होत नाही, लोकांचा निर्णय घ्यायचा अधिकार हाच त्यांना गाजवता येत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की हळूहळू आपण वेगळ्या रस्त्यावर जायचं. आज जिल्हा तालुका पातळीच्या निवडणुका चालू, आणखी काही दिवसांनी देशाच्या निवडणुका चालू आणि त्याचा परिणाम सगळं देशाच्या संविधानावर आहे. संविधान दिलं कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनेच्या मार्फत संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या मार्फत सर्व देशाच्या लोकांचे मूलभूत अधिकार आज त्या ठिकाणी जतन केले. आज चिंता ही आहे की घटना बाबासाहेबांनी दिली आणि ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे ते भाजपा त्यांचे सरकारी, त्यांच्या मनात दुसरा विचार आहे. त्याची काही कारण आहे, त्याची उदाहरण आहे, मी सांगू शकतो. कर्नाटकामध्ये हेगडे नावाचे एक खासदार मंत्री होते भाजपचे, त्यांनी जाहीर स्टेटमेंट केले की या देशामध्ये सगळे अधिकार हे मोदी साहेबांच्या हातात येणं गरजेचं आहे, तर मोदी साहेबांना या देशाची घटना बदलायची शक्ती देणं आणि त्यासाठी तो त्यांना अधिकार दिला. हे सांगते कोण? भाजपचे खासदार. शक्ती कशासाठी? ते घटना बदलायची. घटना कोणी दिली? आंबेडकरांनी दिली. आणि ती घटना बदलायचा आंबेडकरसाठी त्यांचे दुसरे सरकार उत्तर प्रदेश, त्यांचं नाव लालू, त्यांनी जाहीर स्टेटमेंट केले की सत्ता ही पूर्णपणाने मोदींच्या हातामध्ये जाईल आणि ती दिल्याच्या नंतर ते देशाची घटना बदलू शकतील, त्याची आवश्यकता. ज्योती मिर्धा नावाच्या एक भगिनी, आणि त्यांनी स्टेटमेंट हेच केलं की मोदी साहेबांना शक्तिमान करण्याची गरज आहे आणि ते केल्याच्या नंतर ते घटना सुद्धा बदलू शकतील, तो अधिकार मोदी साहेबांना द्यायचा. याचा अर्थ काय? याचा अर्थ ही लोकशाहीने दिलेली घटना बदलाच्या संबंधीचा दुष्ट विचार हा या भाजपच्या नेतृत्वाच्या मनात आहे आणि त्या दृष्टीने त्यांची पावलं आज चाललेली दिसतात. माझी तुम्हाला आणि सर्व देशाच्या जनतेला अंतःकरणापासून विनंती आहे, काय वाटेल ते आम्ही किंमत देऊ, पण देशाच्या घटनेला आम्ही हात लावू नये. देशाची घटना आम्ही बदलणार. बाबासाहेबांनी दिलेला विचार हा आम्ही कधी सोडणार नाही. आणि एका बाजूला आम्ही चित्र पाहतो फलटण स्वातंत्र्याच्या नंतर फलटण स्टेट राज्य हे सर्व निंबाळकर कुत्र्यांच्या हातामध्ये होते, औरंगजेबाच्या हातामध्ये होते. स्वातंत्र्य मिळालं, त्यांनी काय फायदा होता? त्यांनी सामान्य लोकांचा अधिकार महत्वाचा आहे हा दृष्टिकोन मान्य केला आणि आपल्या संस्थांचे साधन संपत्ती, संस्थांचा अधिकार हा सगळा सरकारला देऊन टाकला, स्वतःचा विचार केला. आणि हा इतिहास त्या फलटणचा इतिहास आणि म्हणून हा इतिहास नजरेसमोर ठेवून आज लोकशाहीवर, संविधानावर गदा आणण्याचं काम जे करू पाहतात त्यांच्या संदर्भात वेळ प्रसंगी जागृत होऊन त्यांची जागा दाखवण्याचं काम हे तुम्हाला मला करावं लागेल. त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आणि त्यासाठी आपण या ठिकाणी मुद्दाम या तरुण घटकांना धैर्यशीलला निवडणुकीच्या रूपानं उभं केले. माझी खात्री आहे तुम्ही आमच्या मतांनी त्यांना विजय करा. त्यांचा एक विजय इतरांना प्रेरणा देईल आणि इतरांना सुद्धा प्रेरणा मिळाल्यानंतर या सगळ्यांची सामूहिक शक्ती ही संसदेमध्ये गेली तर या देशाच्या घटनेला कुणी हात लावू शकणार नाही. तेवढी ताकद या सगळ्या तरुणांच्यात आहे. त्यांना प्रोत्साहन करा. लोक असं म्हणतात की तरुण आहे, अनुभव आहे, पुढे काय होईल? मी एवढंच सांगू इच्छितो त्यांना किंवा मी फायदा आहे, अजूनही माझा कर धैर्यशील मोहितेच्या मतदारसंघाचा कुठलाही प्रश्न असो, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी त्यांना काही अडचण येत असेल आणि त्यांना आधार होत असेल तर मी त्या दिल्लीमध्ये, त्या पार्लमेंटमध्ये त्यांच्या पाठीशी त्यांच्या कुटुंबाचा घटक म्हणून कायम राहील आणि त्यांच्या मार्फत जे काही तुमची सेवा करण्याची त्यांचे प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला आधार देऊन एवढाच विश्वास आज या ठिकाणी मी देतो आणि माझं भाषण संपवतो. एकच गोष्ट सांगायची राहिली की फलटणला आलो आणि सुभाष शिंदे भेटले नाही असं कधी घडले नाही. दुर्दैवाने ते आज आपल्यामध्ये नाही, पण त्यांचा श्वास चालू असेपर्यंत त्यांनी नेहमीच आम्हा लोकांचा, आमच्या पक्षाचा, सहकार्याचा, हिताचा विचार करून जीवनामध्ये अशा विचाराचा सहकारी मिळणं हे भाग्य होतं. दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाही आहे, पण त्यांचं स्मरण आम्हा लोकांना कायमचं राहील.
यानंतर भीमरावजी बुरुंगले सर आभार प्रदर्शन करतील. आज या ठिकाणी आपल्या संपूर्ण देशाचे नेते आणि शरदचंद्रजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचं अमूल्य मार्गदर्शन आपल्या सर्वांना झालेलं आहे. त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील.